नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपने राज्यात आधी शिवसेना फोडली, मग राष्ट्रवादी आणि आता थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हाताशी धरत भाजप राज्यात लोकसभा निवडणुका लढू पाहत आहे. भाजपच्या शहरी मतदारांना राजकारणात काय सुरू आहे असा प्रश्न सतत डोक्यात घोळत आहे. आता भाजपसोबत कोणाला घ्यायचे राहिले असा प्रश्न विचारला जात आहे. काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांना घेत भाजपने त्यांना राज्यसभेत खासदार केले. प्रत्येक जिल्ह्यात अनेक विधानसभा मतदारसंघात भाजप स्वकीय नेत्यांपेक्षा विरोधातील नेत्यांना त्यांच्याकडे आणण्यात पुढाकार घेताना दिसतो. या सर्व घडामोडीत भाजपमध्ये स्वबळावर महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक लढण्याची शक्ती कुठे लुप्त झाली का असा प्रश्न निर्माण होतो. भाजपला प्रत्येक मतदारसंघात त्यांच्या मित्रपक्षांची साथ घ्यावी लागत असेल तर भाजपची स्वतःची ताकद घटली काय? ही ताकद फोडाफोडीच्या राजकारणाने जनमानसात कमी झाली काय? केंद्रात भाजपची 10 वर्ष सत्ता असताना महाराष्ट्रात भाजप का चाचपडत आहे? भाजपचा व नरेंद्र मोदी यांचा 370 पारचा नारा अजिंक्य नाही काय असा संशय भाजपच्या महाराष्ट्रातील नेतृत्वाला असावा. त्यामुळेच हे घेऊ का ते घेऊ आणि राजकारणातील दुकान उचलून घेऊ काय अशी स्थिती भाजपची झाली आहे.